कुख्यात गुंड गजानन उर्फ गजा मारणे याला आर्थिक रसद पुरवणारा टोळीतील सदस्य बाळकृष्ण उर्फ पांड्या लक्ष्मण मोहिते, वय 40, राहणार सीतारामनगर, SANGLI याला पुणे शहर गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी अटक केली. मोका अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. पांड्याला 17 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुंड गजा मारणे याला मोका न्यायालयाने 3 मार्च 2025 पर्यंत ज्युडिशियल कोठडी सुनावली होती. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव त्याला SANGLIतील मध्यवर्ती कारागृहात शासकीय वाहनाने पाठवले. गजा मारणे टोळीतील SANGLIचा सदस्य पांड्या मोहिते हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. पांड्या व टोळीतील साथीदारांनी पुणे, सातारा व SANGLI येथील 40 ते 50 गुन्हेगारांना एकत्र करून टोळी बनवली होती. टोळीचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी ते दहशत निर्माण करत होते. गुंड गजाला शासकीय वाहनातून नेताना पांड्याने पाठलाग केला. तसेच गजाला आर्थिक व इतर प्रकारची मदत केल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झालं होतं. तसेच तांत्रिक पुरावे देखील मिळाले होते. गजा मारणे याला आर्थिक व इतर प्रकारची रसद पुरवणाऱ्या पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पुणे शहरचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील पथक तयार करण्यात आले. या पथकाने मारणे टोळीतील सदस्य बाळकृष्ण उर्फ पांड्या मोहिते याला सीताराम नगर येथील खोलीतून बुधवारी पहाटे ताब्यात घेतले.